अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष, मराठी मनाचा राजा माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव शहरात मनसेच्या वतीने विविध उपक्रमांनी भरगच्च कार्यक्रम पार पडला. यावेळी मनसे शहराध्यक्ष सतीश अण्णा काकडे, उत्तर जिल्हाध्यक्ष राजेशजी लुटे, बुद्धिस्ट फोरमचे विजयजी त्रिभुवन यांच्या अध्यक्षतेखाली गांधी चौक येथे राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. राजसाहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं आणि राजसाहेबांचा विजय असो अशा जोशपूर्ण घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमात गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वह्या, पुस्तके व गणवेशाचे वाटप करण्यात आले. यानंतर चिमुकल्यांच्या हस्ते केक कापून आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मनसे संपर्क कार्यालय व वाचनालय, गांधी चौक, कोपरगाव येथे साजरा केला जातो. मात्र यंदा कोपरगाव नगरपालिकेच्या अतिक्रमण कारवाईत या मनसेचे कार्यालय आणि वाचनालयावरही बुलडोझर चालवण्यात आल्याने आणि कार्यकर्त्यात नाराजी पसरली. यावेळी बापू काकडे यांनी कोपरगाव नगरपालिकेच्या या भूमिकेचा निषेध केला. ते म्हणाले, आज भविष्यात घडणाऱ्या पिढीला उघड्यावर बसून शालेय साहित्य वाटप करावे लागते आणि वयोवृद्ध नागरिकांना पेपर वाचण्यासाठी उघड्यावर बसावे लागत आहे. हे दुर्दैवी चित्र कोपरगाव नगरपालिकेने निर्माण केले आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करतो. या कार्यक्रमाला शिर्डी विद्यार्थी शहराध्यक्ष प्रशांत वाकचौरे, पुणतांबा तालुका अध्यक्ष गणेश जाधव, माजी तालुका अध्यक्ष अलिमभाई शहा, छोटूभाई पठाण, बंटी सपकाळ, तालुका अध्यक्ष नवनाथ मोहिते, कामगार तालुका अध्यक्ष संजय जा विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष आतिश शिंदे, अनिल गाडे, अनिल सुपेकर, प्रतीक त्रिभुवन, अमजद सय्यद, हिंदू सम्राट संस्थापक बापू काकडे, अनिकेत खैरे, बली पाटोळे, संतोष मोहिते, सुरेश सुपेकर, अजिंक्य काकडे, विक्रम काकडे, विजू पाटोळे, रोशन पवार, रोहन पवार, शुभम त्रिभुवन, साई नाईक, भावेश पवार यासह असंख्य मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज चौदा जून, हिंदू जननायक व मराठी हृदय सम्राट सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस. गेल्या अनेक वर्षापासून पक्ष स्थापनेपासून अ, कोपरगाव या ठिकाणी साहेबांचा वाढदिवस हा खूप मोठ्या उत्साहात अ, साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये आज सर्व ठिकाणी कानाकोपऱ्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे उत्साहामध्ये हा वाढदिवस साजरा करतात. त्याचप्रमाणे दर सालप्रमाणे अ, कोपरगाव शहराचे शहर अध्यक्ष सन- अ, श्री सतीश अण्णा काकडे तसेच त्यांचे बंधू अ, निलेश काकडे तसेच अ, अनिल गाडे हे उपशहराध्यक्ष, सुपेकर, खैरे, अनिकेत खैरे, सचिन खैरे अशी यांची एक मोठी टीम आहे. ही मोठ्या उत्साहात विविध प्रकारचे उपक्रम या कोपरगाव शहरामध्ये वाढदिवसानिमित्त साजरे करत राहतात.
त्यांचा एक उपक्रम म्हणजे एक रक्तदान आणि दुसरा उपक्रम म्हणजे जे गोरगरीब किंवा गरजू विद्यार्थी आहेत त्यांना गणवेश वाटप, शाळेचा गणवेश वाटप किंवा वही वह्या वगैरे हे वाटप ते करतात. शालेय साहित्य वाटप केलं जातं आणि मोठ्या उत्साहात विद्यार्थी सुद्धा या कार्यक्रमाला हजर राहतात. त्या ठिकाणी आज या सर्व जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत यांनी सतीश अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी लहान मुलांना खाऊ वाटप, वही वाटप आणि गणवेश वाटपाचा कार्यक्रम आत्ताच संपन्न झाला. आणि आता रक्तदान आणि इतर जे उपक्रम आहेत जसं वृक्षारोपण वगैरे करत असतात ते हे पुढचे उपक्रम आज दिवसभरात ते करणार आहेत. तर असंच सर्वांनी अशाच प्रकारचे उपक्रम राबवून साहेबांना शुभेच्छा द्याव्या अशी मी सर्वांना विनंती करतो. तसंच मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना माझ्या अहमदनगर उत्तर अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्ताने शहराच्या व तालुक्याच्या वतीने वय वाटप आणि लहान मुलांना वय वाटप आणि दवाखान्यात जाऊन फळं वगैरे वगैरे आणि त्याच्यानंतर आपल्या रक्तदान शिबिर आहे. हे सर्व राजसाहेब देतो. राजसाहेबांना साईबाबा साईबाबांना विनंती करतो की आमच्या राजसाहेबांना चांगले चांगले उदंड आयुष्य लावू.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त कोपरगाव शहराच्या वतीने बापू काकडे तसेच सतीश अण्णा काकडे शहर अध्यक्ष यांनी अतिशय चांगली मोहीम दरवर्षीप्रमाणे राबवता, ती आजही राबवली गेली. आज असं की मुलांना वह्या वाटप करण्यात आले. राजसाहेबांचा वाढदिवस असा बॅनरबाजी वगैरे करून न करता साध्या पद्धतीने आणि लहान मुलांना वह्या वाटून करण्यात येतो. ही शिकवण सगळीकडे घेण्यासारखी आहे. नाहीतर फालतू ठिकाणी खर्च करण्यापेक्षा अशा काही ठिकाणी खर्च केला तर तो वायाही जात नाही आणि लहान मुलांना याची माहिती होते व हे सा समाज उपयोगी जे आपण कार्यक्रम करतो ते गरजू मुलांनाही वह्या भेटून जातात आणि पुढे पुढे त्यांच्या मनातही प्र-, ही प्रतिमा बिंबवली जाते.
आज महाराष्ट्राचं दैवत, आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांचं आराध्य दैवत माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. प्रथमतः मी कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी गरजू विद्यार्थ्यांना शालेय उपक्रम, शालेय वस्तू, वह्या, पेन्सिल अशा विविध वस्तू आम्ही वाटप करत असतो. यावर्षी देखील मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे, जिल्हाध्यक्ष राजेजी लुटे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथे वह्या वाटप व चॉकलेट वाटप केलेलं आहे. तसेच आता याच्यानंतर आम्ही रुग्णवाहिकामध्ये ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी जाऊन फळ वाटप तसेच गोमाता इथे घास वाटप करणार आहे. या दरवर्षी इथे अतिशय आनंदामध्ये आम्ही वाढदिवस साजरा करीत असतो, परंतु या वर्षी थोडासा विद्यार्थ्यांना तसेच सगळ्यांना त्रास झालेला आहे, कारण कोपरगाव नगरपालिकेने अतिक्रमणाचा हातोडा आज आमच्या मनसे ऑफिसवर चालवलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना उघड्यावर बसावं लागला. मी मनसेच्या वतीने प्रथमतः कोपरगाव नगरपालिकेचा निषेध करतो आणि राज साहेबांना उदंड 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 आयुष्य लाभो ही साईबाबाच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना संस्थापक माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव शहराच्या वतीने केक कापण्यात आला व तसेच लहान मुलांना वह्या वाटप करण्यात आल्या.